Valmik कराडच्या नव्या ऑडिओ क्लिपची चौकशी व्हावी अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली. त्याचबरोबर ही ऑडिओ क्लिप पुढील 15 दिवस चालणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तसंच कराडशी बोलणाऱ्या महिला पोलिसाचाही शोध घ्यावा, पुढील 15 दिवस ही ऑडिओ क्लिप चालणार आहे असं आमदार सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, मी या क्लिपच्या संदर्भामध्ये माझं असं मत आहे की तुम्हाला या क्लिपचा सिरियसनेस माहीत नाही, पण मला माहिती आहे. ही क्लिप पुढची 10-15 दिवस चालणार आहे. माझी विनंती एकच आहे की कोण त्या महिला अधिकारी आहेत ज्यांना आकानी फोन केलेला आहे, कोण तो आरोपी आहे पोरगा म्हणलेला आणि किरकोळ केस आहे असं कोण म्हणालंय, मी नाही, त्या क्लिपमध्ये आलंय. तर आकानी हा फोन कोणत्या महिला अधिकाऱ्याला केलेला आहे, हे प्रकरण काय आहे आणि हे काय झालेलं आहे हे जरा मीडियानेच बाहेर आणावं.